तर आता आपण जेवण वगैरे करून निघालो आहे. आता डायरेक्ट बेल्ल्याला जाऊन थांबणार. जवळजवळ 1.5 ते 2 किलोमीटरचं अंतर आहे बेल्ल्याला. तर बेल्ल्यामध्ये रथ वगैरे पण आहे. तर आता आपण डायरेक्ट बेल्ल्यालाच भेटूया.
सौभाग्यवती अर्पणाताई गोडके या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांना या ठिकाणी धन्यवाद.
दुसरे बैल जात आहेत.
चला.
गाड्या सांभाळा, गाड्या सांभाळा महिला मंडळी.
तर फायनली आपण बेल्ल्यातून निघालो आहे. बरंच पुढे आलो आहे आपण आणि इथे पुढे एका गावा साईडला पण आपल्याला चहाची सोय केली होती. आपल्याला 8 वाजतील आज आळकुटीला पोचायला. सो आता बघू, चाललो आहे हळूहळू हळूहळू.
मनापासून कौतुक करतो.
आता आपण इथे रानमाळा गाव आहे, इथे थांबलो आहे. इथे आपल्यासाठी नाश्ता वगैरेची सोय केली आहे गाववाल्यांनी. तुम्हाला एकदा मी गाव दाखवतो. इथे गाव आहे आणि इथं देवीचं मंदिर आहे, तुळजाभवानी देवी. इथं जेवण नाश्त्याची सोय केली आहे आणि डॉक्टरही आलेत नारायणगाववरून. कोणाला काही दुखणं वगैरे असेल तर उपचारासाठी औषधं वगैरे द्यायला आलेले आहेत. आता आपण नाश्ता वगैरे करून निघालो आहे. तसं मी तर नाही केला नाश्ता, पण बाकी सर्वांनी केला. शिरा होता नाश्त्यामध्ये. सो आता निघालो आणि अजून जवळजवळ 5 किलोमीटरचा प्रवास बाकी आहे आपला आळकुटीसाठी. आता बघूया हे 5 किलोमीटर किती वेळ लागतो आपल्याला पोहोचायला. खरं तर पायांना खूप दुखायला लागले आता, पण ठीक आहे, चालायलाच. तर फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनवर पोहोचलो आहे आळकुटीमध्ये आणि इथं एका शाळेपाशी आपलं जेवण वगैरे होणार आहे. आता सध्या कीर्तन वगैरे चालू आहे. मग जेवण वगैरे झाल्यावर मंदिराच्या इथं झोपायची सोय आहे. मग तुम्हाला डायरेक्ट मंदिराच्या इथेच घेऊन जाईल मी.